उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेतील दुसरा उपांत्य सामना छत्रपती शिवाजी स्टेडियमवर रंगला. बलाढ्य पाटाकडील तालीम मंडळ अ संघानं तुल्यबळ बालगोपाल तालीम मंडळावर दोन शून्य गोलनं विजय मिळवला. आता पारंपरिक प्रतिस्पर्धी शिवाजी तरुण मंडळासोबत पाटाकडीलचा हाय व्होल्टेज सामना रविवारी रंगणार आहे. Kolhapur आतील उत्तरेश्वर पेठेच्या वतीनं श्री उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. आज या स्पर्धेतील दुसरा उपांत्य सामना पाटाकडील तालीम मंडळ अ आणि बालगोपाल तालीम मंडळ या संघात झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांच्या खेळाडूंनी आक्रमक चढाया करत गोलसाठी प्रयत्न केले. सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला पाटाकडीलच्या ओंकार मोरेनं दिलेल्या पासवर अनसिद अलीनं गोल नोंदवत एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी बालगोपालकडून लोयंग गंगा, प्रथमेश जाधव, रोहित कुरणे, प्रतीक पवार, सिद्धार्थ पाटील, सागर पोवार यांनी चढाया केल्या, मात्र त्यांना गोल करण्यात यश आलं नाही. दरम्यान सामन्याच्या तेहतीसाव्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटीलच्या पासवर प्रथमेश हेरेकरनं गोल नोंदवत पाटाकडील संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी बालगोपालकडून झालेले प्रयत्न तोकडे पडले, तर ओंकार मोरे, नबी खान, ऋषिकेश मेथे पाटील, यश देवणे यांनी एका बाजूनं बालगोपालवर आक्रमण सुरू ठेवलं, तर दुसरीकडे बचावफळी भक्कम ठेवल्यानं बालगोपालच्या खेळाडूंना गोल करता आला नाही. अखेर दोन शून्य अशा गोल फरकानं हा सामना जिंकत पाटाकडीलनं या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. रविवारी बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ पाटाकडील तालीम मंडळ संघात हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. या सामन्याचं विजय साळोखे यांनी बहारदार निवेदन केलं.